नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या या चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका छोट्या मसाला दुकानाला भेट देणार आहोत. तर या मसाला दुकानामध्ये सर्व प्रकारचे मसाले तसेच कच्चे मसाले देखील येथे आहेत. तर तयार मसाला, हळद, धना पावडर हे देखील यांच्याकडे अवेलेबल आहेत. तर हे या पद्धतीने अशा रीतीने छानपैकी बिझनेस करतात. तुम्हाला जर बिझनेस करायचा असेल तर तुम्ही असं करू शकता. तर हे पहा, इथून पुढं यांच्याशी मी थोडंसं बोलणार आहे, तर ते तुम्हाला बोलणं छान वाटेल, तर नक्की बघा, व्हिडिओ कंटिन्यू करा. आपण पुढे काय काय होत आहे. हळद, धना पावडर, तिखट, काळा मसाला, गोडा मसाला तसेच वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत. तर त्यांच्याशी बोलवतोय आपण. ही कशी आहे?
बेडकी लवंग लवंगी हा तिखट.
लवंगी मिरची तिखट आहे ना?
हा हा तिखट आहे, एकशे वीसला पावशेर,
चारशे रुपये आणि तीनशे रुपये सांगतो
आणि ही
प्युअर मिरची.
याच्यावाली.
बेडकी डेटावाले तीनशे.
तो लाल तिखट
आता डेटा केवढा निघतो तुम्हाला माहिती आहे.
ते कसं आहे?
दीडशे रुपयाला पावशेर, लाल आणि तिखट तरी पण लाल.
नाही नाही, ऐका, ते डेटावाली जी लवंगी आहे ती तीनशे रुपये किलो आहे
आणि तो फक्त
डेटावाले तीनशे,
आणि ती बॅडगी.
गरम मसाला एकशे वीसला शंभर ग्राम.
बेडकी पाचशे रुपये डेटा काढलेल्या
कोणता?
हे तो बघा तिखट फक्त गरम मसाला,
आणि डेटावाले चारशे रुपये.
हा गरम मसाला आहे.
हो फक्त गरम मसाला
दुसरे एक असते अजून अं, बॅडगी आपली लवंगी ती ह्याच्यासाठी
ओरिजिनल. ओरिजिनल पैसे कशाचे घेते साहेब?
हां, आणि एक ते
मसाल्यासाठी.
हा का हा काळा मसाला एकशे वीसला पावशेर.
म्हणलं तिखट नाही, ते संकशी ते नाही.
हा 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 ती ती आहे का? हा, ती नाही का? आता दोनच प्रकारचे आहेत ना या?
हा, दोन प्रकारचे, तीन प्रकारचे
संकेश्वरी, संकेश्वरी नाही आणत का तुम्ही?
नाही संकेत सर ना, आता या आणायला
दुसरे आणले उद्या
कशी असते ती?
जायचं मुंबईला.
पहिला ताई, ही
किलो कशी आहे?
काय
कसली आहे?
ते आता नाही भाव करणार उद्या.
आता आहे नाही, आता ते कमी ते कमी सातशे आठशे
ती पण
ही आता
रुपये.
चांगली आहे,
आहे ती कोणती कोणती आहे?
ते बेडकी
ते पण तिखट लाल आहे,
तिखट लाल आहे का?
आणि लवंगी,
एक नंबर.
बेडगी कशी आहे?
बेडकी पाचशे रुपये, लवंगी तिखट चारशे रुपये.
नाही नाही, नुसतं तिखट करायचं असेल तर ही वापरले तरी चालते ना?
सुको सु साफ केलेला माल,
ते पण चांगले, एक नंबर लाल, एक नंबर तिखट.
बर,
हे बघा, मी बनवलं इकडे या.
सुका आणि साफ केलेला. तो ते
आपण स्वतः बनवता ना?
नाही नाही, आतमध्ये या ना.
बघा जाऊन ठेवलेलं तिखट लवंगी आहे.
हे बघा, इकडे या, इकडे या. तीच मिरची चाललेली आहे, हे बघा.
बघा बघा.
तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला मोटिवेशन देण्यासाठी एक कमेंट नक्की करा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते एका लाईकद्वारे मला कळवा. भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सर्वांनी. धन्यवाद.